टक्कर झाली आणि विधानसभाचे 9 उमेदवार आपला पराभूत झाले, तर हा निवडणूकला आपण कसं बघतात?
नाही, आपण जर बघितलं आज काल जो निकाल लागला महाराष्ट्रामध्ये तो एक धक्कादायक निकाल आहे असं मी या बघतो की तसं तर आपण जे सर्वे बघितलं महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये टक्कर त्या ठिकाणी बरेच चॅनेलने दाखवलं होतं, पण आज एकतर्फी जो निकाल महायुतीच्या बाजूने लागला ते खरं तर चिंतनाचा विषय आहे, कशामुळं लागला काय नाही. आणि दुसरी गोष्ट, जे नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीमध्ये एक काटेकी टक्कर झाली आणि जनतेने मला या ठिकाणून काठावर निवडून दिलं आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेसला नवसंजीवनी देण्याचं काम सर्व आम्ही काँग्रेसची मंडळी करू आणि येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था जे असतील ते काँग्रेसच्या ताब्यात आणू.
बंडूभाऊ, धनाची शक्ती चालायला असं बोललं जात आहे की काही लोक आपल्यासोबत कौल होता, जनतेचा कौल आपल्याकडे होता, काँग्रेस महाविकास आघाडीकडे.
निश्चितच ही जी निवडणूक झालेली आहे ही जनशक्ती विरुद्ध धनशक्ती झालेली आहे आणि धनाचा प्रचंड वापर झाला असावा असं मला वाटतं.
अचानक बंडूभाऊ, ज्या पद्धतीने स्वर्गवासी वसंत चव्हाण यांना नांदेड देगलूर नाक्यावरून लीड मिळाली होती आणि त्यांना आभार व्यक्त केला, मग आपल्याला काय वाटतं की देगलूर नाक्यावरून आपली जे होती लोकांची मेहनत रंग लागली?
निश्चितच मागच्या वेळेस जी स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांना देगलूर नाका असेल, आसरानगर सर्व भागातून जी लीड मिळाली होती, याही वेळेस तीच लीड कायम आहे.
अब्दुल सत्तार आणि मोहन अण्णा हंबर्डे यांची काही हक्काची अंतरणी हा सीट पराभूत झाला. या
या नांदेड दक्षिण आणि उत्तरमध्ये आमचे उत्तरमध्ये अब्दुलभाई सत्तार असतील का दक्षिणमध्ये मोहनाना हंबर्डे असतील, हे काठावर आमच्या दोन जागा गेलेल्या आहेत आणि निश्चितच त्याच्याही आत्मचिंतन आम्ही करणार आहोत.
दादा, काही अशोक चव्हाण यांचं असं म्हणणं होतं की नांदेडमध्ये काँग्रेस संपली आणि हा जे सातबारा आहे फक्त माझा आहे, काँग्रेसचा सातबारा नाही, स्वतःचा आहे आणि काँग्रेस संपली असं बोललं जात होतं. पण आपले विजय झाल्यानंतर
नाही, काँग्रेस संपली असं कोणीच म्हणू शकत नाही, कारण विधानसभेला जरी महायुती आलं तर लोकसभेला या पोटनिवडणुकीमध्ये लोकांनी काँग्रेसच्या बाजूने मॅन्डेट दिलेला आहे आणि त्याच्यामुळं मला वाटतं येणाऱ्या काळात निश्चितच स्थानिक स्वराज्य संस्था ह्या पुढं काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या असतील.
सर्व समाजासाठी आणि सर्व लोकां शेतकऱ्यांसाठी आपली भूमिका काय राहणार?
नाही, या ठिकाणी सर्व समाजाला घेऊन चालण्याची विचारधारा ही काँग्रेसची आहे. निश्चितच आम्ही त्या विचारधारेच्या अंतर्गत चालणार आहोत आणि शेतकऱ्यांसाठी जे आपण बघतो बरेच प्रश्न या ठिकाणी आहेत, हमीभाव आहे आणि हमीभावासाठी निश्चितच मी संसदेमध्ये प्रश्न उपस्थित करणार आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.